आपण सध्या लोणावळा या हिल स्टेशनला आहोत. आपण पाहत आहे चारीकडनं धुकंच धुकं. इथे माणूस माणसाला दिसत नाही आहे आणि पर्यटकांची इथे खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळे लोक खूप एन्जॉय करत आहात. सर्वांनी या मौसममध्ये भ्रमण करायला पाहिजे आणि याचा आनंद घ्यायला पाहिजे. हा आहे टायगर पॉईंट. या टायगर पॉईंटला दबंग पिक्चरचं शूट झालं होतं. हा आहे लोणावळ्यामधील टायगर पॉईंट. सगळीकडे धुकंच धुकं. सर नमस्कार.
नमस्कार.
मी uday chakote, Lonavala, माझं लोकल चॅनल आहे. सर, आपण सांगू शकाल आपण कुठून आले आहात सध्या?
आम्ही आता अमरावतीवरून आलो आहोत आणि Youth Hostel Association of India शाखा अमरावतीच्या युनिटतर्फे या लोणावळ्याच्या ट्रेकला आलेलो आहोत. आणि सध्या इथे अतिशय सुंदर असं रम्य धुकं आणि इतकं सुंदर वातावरण आहे की सांगू नाही शकत. आपण बघू शकतो, इमॅजिन करू शकतो की इतकं सुंदर आल्हाददायक वातावरण आहे, पूर्ण असं वाटतं ढगात आपण आलेलो आहोत.
सर, आपण किती लोक आल्यात?
आम्ही एकूण इथे 65 लोक आलेलो आहोत त्या ठिकाणी आणि अतिशय राहण्या घेण्याची व्यवस्था अतिशय चांगली आहे. आणि खरं म्हणजे हा जो ट्रेक आहे, युथ हॉस्टेलचा जो ट्रेक आहे, हा खूप चांगल्या पद्धतीने इथे अरेंज केला जातो आणि सर्वांना खूप चांगल्या चांगल्या स्थळांची माहिती आणि पाहायला मिळते, निसर्गाशी संवाद साधायला मिळतो. असं हे एक खूप सुंदर लोकेशन आपण आज बघताय, अनुभवताय की किती सुंदर हा निसर्ग या ठिकाणी आपल्याला दिसतो.
सर, आपण सध्या आहात लोणावळ्यामधील सगळ्यात प्रसिद्ध, सुप्रसिद्ध म्हणजे टायगर पॉईंट, याला टायगर पॉईंट म्हटलं जातं. इथे बऱ्याचशा मूव्हीजचे शूटिंग नेहमी होत असतात. लोणावळा नगर परिषद तर्फे आपल्या युथ हॉस्टेलच्या सर्व मेंबरचं खूप खूप अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. आपला टूर हा खूप छान जावो. धन्यवाद सर.
Thank you.